तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
It's not just about ideas, but about making ideas happen, असं म्हणतात इंटेरियर डिझायनर प्रज्ञा पोंक्षे. नुसत्या संकल्पनांचं काय करता राव, त्या संकल्पना प्रत्यक्षात आणता आल्या पाहिजेत. आणि व्यवसायाच्या संदर्भात ज्या संकल्पनांनी मनात आकार घेतला त्या संकल्पनांना प्रज्ञा पोंक्षे यांनी प्रत्यक्षात साकार केलं. बालमोहन शाळेची ही विद्यार्थिनी रहेजा आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून ग्रॅज्युएशन आणि मास्टर्स करते काय, आणि इंटेरियरच्या विस्तीर्ण जगात प्रवेश करून त्रिमित रचना असं अनोखं नाव असलेली कंपनी सुरू करते काय. Everything beyond imagination. सुरुवातीला फक्त 5 कर्मचाऱ्यांचा स्टाफ, पण क्लायंट एकही नाही. या भांडवलावर प्रज्ञा पोंक्षे आपल्या व्यवसायाची सुरुवात करतात. पण जिद्द, नवोन्मेषाचा ध्यास आणि सर्जनशील कल्पनाशक्ती हे अंतरात होतं. म्हणून 6 महिने वाट बघायला लागल्यानंतर जो छोटासा प्रकल्प करायला मिळाला तो प्रज्ञा पोंक्षे यांनी जीव ओतून केला आणि मग त्यानंतर कधीच मागे वळून नाही पाहिलं. आजपर्यंत त्रिमित रचनाला मोठे मोठे वलयांकित कॉर्पोरेट क्लायंट्स मिळत गेले. हे धीरानं वाट बघितल्याचं फळच आहे. समाजाचं आपण देणं लागतो या बांधिलकीच्या भावनेतून प्रज्ञा पोंक्षे यांनी हर हायनेस ही संकल्पनाही प्रत्यक्षात आणली. हा आगळा वेगळा प्रवास जाणून घेऊया प्रज्ञा पोंक्षे यांच्याकडूनच.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. हा कार्यक्रम म्हणजे उद्योग क्षेत्रात, व्यवसाय क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वावर नाव मिळवणाऱ्या अनेक सख्यांशी मनमोकळ्या गप्पांचा.
आज माझ्याबरोबर आहेत या ठिकाणी हर हायनेस आणि त्रिमित रचना या संस्थेच्या संस्थापिका प्रज्ञा पोंक्षे. प्रज्ञाताई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आमच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you, धन्यवाद.
तुमच्याशी मी गप्पा मारणार आहे, पण अर्थातच त्याआधी एक छोटीशी गोष्ट जी आपल्या सगळ्यांना नक्की प्रेरणा तर देईलच पण आवडेल. एका मुलीला लहानपणी पोलिओ होता. पोलिओमुळे तिच्या पायातली शक्ती गेली होती, पण तिने वयाच्या 5व्या वर्षी पोहायला सुरुवात केली. पोहताना आपल्या पायामध्ये ताकद मिळवण्यासाठी तिने 3 जागतिक विक्रम केले आणि नंतर 1956ला मेलबॉर्नमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत तिनं सुवर्णपदक पटकवलं, जिचं नाव होतं शेलीमान. जेव्हा तीव्र इच्छा असते आणि काहीतरी करण्याची जिद्द असते तेव्हा आपण आयुष्याच्या कुठल्याही शिखरावर अगदी सहज पोहोचू शकतो. फक्त रडत बसून काहीही साधत नाही, हे शेलीमाननी नक्कीच सिद्ध करून दाखवलं. प्रज्ञा पोंक्षे यांचा प्रवास देखील अत्यंत उत्तम आहे आणि खूप काही प्रेरणा देणार आहे. त्यांच्याशी आपण गप्पा करणार आहोत आणि त्यांच्या आयुष्याचा हा प्रवास त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत. प्रज्ञाताई, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि पहिल्यांदा आपण तुमची जी त्रिमित रचना ही जी तुमची कंपनी आहे आणि त्या कंपनीचा एकूण सगळा तुमचा जो कारभार आहे किंवा तुमचं जे काम आहे, तर ही जी त्रिमित रचना आहे ही तुम्हाला का सुरू करावीशी वाटली किंवा कुठल्या टप्प्यावर तुम्ही ती सुरू केली आणि कशा प्रकारे त्याचं काम चालतं त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
सुरुवातीला मी रहेजा आणि जे जे स्कूल ऑफ आर्टची डिझायनर आहे आणि डिझाईन हा माझा बेस असल्यामुळे इंटिरियर्स, पेंटिंग ह्या क्षेत्रामध्ये मी काम करत होते. आणि आफ्टर सम टाईम, कारण घरामध्ये व्यावसायिकता पहिल्यापासूनच बघितलेली असल्यामुळे व्यवसाय चालू केला एका वयाच्या कुठल्या टप्प्यावरती आणि तेव्हापासून आज जवळजवळ 15, 18, 16 वर्ष जवळजवळ मी हेच व्यवसाय करते आहे. आणि हे डिझाईन हा आवडीचं क्षेत्र असल्यामुळे आम्ही मेनली आम्ही ऑफिस इंटिरियर्स करतो.
बर.
ऑफिसेसची सगळी कामं आम्ही डिझाईन पण करतो आणि आम्ही ते एक्झिक्यूट पण करतो. म्हणजे त्यांना पूर्णपणे आम्ही ऑफिस तयार करून देतो.
बर. हां हां हां.
त्याच्यामध्ये सगळ्या सर्व्हिसेस आम्ही करून त्यांना पूर्णपणे ते साईट आम्ही हँडओव्हर करतो.
म्हणजे तुम्हाला इंटिरियर डिझायनिंग असं मला वाटतं म्हणायचं आहे.
हो हो हो.
हां, म्हणजे तुम्ही सगळं इंटिरियर डिझायनिंगचं काम करता आणि मग ते त्याच्यामध्ये काय काय, मग घर असेल किंवा ऑफिस?
नाही, आम्ही फक्त ऑफिस करतो. ही त्रिमित रचना ही कंपनी जी आहे ती ऑफिस या क्षेत्रातच काम करते.
अच्छा. हं. हं, हं.
ह्याचं कारण असं आहे की ऑफिस आणि घर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हं.
ज्या गोष्टी ऑफिससाठी लागतात त्या घरासाठी ॲप्लिकेबल होत नाहीत आणि ज्या घरासाठी असतात त्या ऑफिससाठी नसतात.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे ऑफिसमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या लोकांना सामावून घेण्याची जागा आणि त्याचं प्लेसिंग, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आम्हाला घ्याव्या लागतात.
हं. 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 हां.
तर एअर कंडिशन आहे, फायर आहे, इलेक्ट्रिकल आहे, सिव्हिल आहे आणि सर्व प्रकारचं, म्हणजे अगदी म्हणायचंच नाही तर पिन टू पियानो सर्व्हिसेस आम्ही त्यांना देतो.
हं, हं, हं. पण त्रिमित रचनेची सुरुवात करण्याच्या आधी आयुष्यात काहीतरी तुम्ही करत असाल किंवा काहीच करत नसाल किंवा काही वेगळं ध्येय होतं का, की हेच ध्येय होतं?
व्यवसाय करायचा हे नक्की होतं.
बर.
सुरुवातीपासून कॉलेजपासून मी चांगल्या एका नामांकित कंपनीबरोबर आर्टिस्ट म्हणून, एक फ्रीलान्सर म्हणून काम करत होते कॉलेज करता करता गंमत म्हणून.
बरं. हं,
आणि नंतर एक्झिबिशन्स करणं जहांगीर आर्ट गॅलरीला किंवा वेगवेगळ्या लीला किंवा भारताच्या बाहेर काही ठिकाणी एक दोन एक्झिबिशन्स केली.
हं, हं,
आणि ते करत असताना जाणीव होती की आपल्याला व्यवसायच करायचा आहे पहिल्यापासनं.
हं, हं,
पण नंतर मग तुमच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढतात, ह्या सगळ्याच्यामध्ये थोडंसं ब्रेक झाला होता. पण परत व्यवसाय करायचा होता तर सुरुवातच झाली खरं सांगायचं तर व्यवसायाला.
हं. म्हणजे त्रिमित रचनेला साधारण किती वर्ष आतापर्यंत झाली असतील?
मी 2009मध्ये ही कंपनी एस्टॅब्लिश केली खऱ्या अर्थाने, पण खऱ्या मोठ्या स्वरूपात 11पासून सुरुवात केली.
अच्छा. म्हणजे ही तुमची स्वतःची आहे की भागीदारी किंवा डायरेक्टर्स?
नाही, माझी स्वतःची कंपनी आहे, मी स्वतः फाउंडर आहे.
स्वतःची कंपनी आहे.
हो.
आणि साधारण आतापर्यंत किती कंपनीजचं काम तुम्ही केलं असेल?
आम्ही इंडियन आणि मल्टीनॅशनल कंपन्या किंवा लॅब्स किंवा हॉस्पिटल्सची कामं करतो आम्ही.
हं, हं, हं.
एक 50-70 लोकांची, क्लायंटची कामं केलीच असतील आम्ही आत्तापर्यंत.
तुमच्या ह्या व्यवसायामध्ये म्हणजे इंटेरियर डिझायनिंगच्या व्यवसायामध्ये ग्राहक तुमच्यापर्यंत कसे येतात किंवा तुम्ही ग्राहकांपर्यंत कसे पोहोचता?
व्यवसायाच्या काही गोष्टी तुम्हाला बंधनकारक आहेत, म्हणजे तुम्हाला बेसिक तुमच्या रजिस्ट्रेशन्स, कंपनीचं रजिस्ट्रेशन असायला पाहिजे, कंपनीचं MSME registration असायला पाहिजे, तांत्रिक गोष्टी आहेत.
हं, हं. म्हणजे या सगळ्या तांत्रिक गोष्टी. हां.
आणि माझी स्वतःची कंपनीची वेबसाईट आहे, कंपनीची वेबसाईट आहे, कंपनीचं आत्ताच्या पद्धतीने फेसबुक पेज आहे, लिंक्डइन पेज आहे माझं स्वतःचं पण, कंपनीचं पण.
बरं. हं, हं, हं.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप आत्ताच्या पद्धतीने कराव्या लागतात, काळाबरोबर जावं लागतं.
म्हणजे काळाबरोबर जायला पाहिजे. हं.
आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधनं हळूहळू, म्हणजे सुरुवातीला अगदी सांगायला आवडेल मला, एका क्लायंटने अक्षरशः विश्वास ठेवला आणि आम्हाला डायरेक्टर केबिन, एक छोटी डायरेक्टर केबिन आम्हाला रिनोव्हेट करायला दिली.
हं, हं. हो.
तिथून जो प्रवास, आणि त्याच क्लायंटने नंतर 80 लाखाचं काम दिलं.
क्या बात!
म्हणजे असं असतं की तुम्हाला कुठेतरी दाखवावं लागतं आणि प्रचंड प्रमाणात मेहनत.
मला वाटतं पहिलं काम तुम्ही खूप छान केलं, त्यामुळे तो विश्वास तुम्ही संपादन केला.
हां, हो हो.
म्हणजे कुठल्याही व्यावसायिकाला विश्वास संपादन करायला पाहिजे.
आणि तुम्हाला करून दाखवावं लागतं, जे तुम्ही प्रॉमिस करता ते करून दाखवावं लागतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे खरं सांगायचं तर आम्ही क्रिसिल रेटेड कंपनी पण आहोत.
हं, हं.
त्यांचे खूप चांगले तुम्हाला इव्हॅल्युएशन्स करतात.
हं.
म्हणजे मोठ्या मोठ्या चांगल्या कंपन्या फॉर्च्युनेटली आम्ही त्यांच्याबरोबर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ते सांभाळावंच लागतं, कारण फार चोखंदळ असतात.
बरोबर. अ, बरोबर. एक मला असं विचारावंसं वाटतं, की इंटेरियर डिझायनिंगचं जे हे क्षेत्र आहे, ते खूपसं बिल्डिंग आणि कन्स्ट्रक्शन करणाऱ्या संस्थांशी म्हणजे कंपनींशी जुळणारं असं क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये महिला आज तेवढ्या प्रमाणात दिसत नाहीत, बरोबर आहे?
हो, नाही आहेत, नाही आहेत.
तर एक स्त्री म्हणून ह्या क्षेत्रात काम करताना एखादा असा काहीतरी गमतीदार अनुभव असेल तर सांगा ना.
<laughs> गमतीदार नाही आहे, चॅलेंजिंगच आहेत खरं सांगायचं तर.
हां.
या क्षेत्रामध्ये हे पुरुष प्रधान संस्कृती आहे खरं म्हणजे फील्ड आहे हे.
हो. बरोबर.
कारण कॉन्ट्रॅक्टर्स जे असतात ते मेलच असतात आणि लेबर कॉन्ट्रॅक्टर हे एक कॅटेगरी वेगळी आहे जी इलिटरेट आहे किंवा अशिक्षित असे लेबर कार्ड असतात आणि सर्व प्रकारचे लेबर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात.
हं. हं. बरोबर. हं. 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 हं.
प्रोजेक्ट आल्यानंतर तो प्रोजेक्ट आमच्या टीमकडनं, इंजिनियर्सकडनं साईटवरती होत असताना ही मंडळी एक बाई म्हणजे अशी कितीतरी वेळेला अवस्था झाली की 30-30, 40-40, 50-50 लोकांमध्ये मी एकच बाई असते.
हं. हं. हं, हं, हं.
पण तुम्हाला त्यांच्या बरोबरीने त्यांच्या लेवलला जाऊन म्हणता येणार नाही, पण तुमचा धाकही हवा आणि तुम्हाला त्यांच्यासाठी त्यांना तुमच्यावर काम करायचं आहे याचं एक विश्वासाने पण त्यांना झालं पाहिजे.
हं. हे पण विश्वास.
अशा प्रकारे तुमची बॉडी लँग्वेज असायला पाहिजे की तुम्हाला तसं करून घेता आलं पाहिजे.
हं. हं. तर काय चॅलेंजिंग अनुभव होता तो?
काय असतं माहिती आहे का, दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये.
हं.
बाई करते म्हणून खूप लोकांच्या नजरेमध्ये मला खूप अभिमानही दिसतो, एक लेडी कर रही है अकेले, उसको हमें सपोर्ट करना चाहिए, अशी एक बाजू दिसते.
हं. हं, हं. छान. हं.
आणि दुसरी पुरुषांची बाजू थोडीशी अशी दिसते, बाईच आहे ना, काय करेल, ये क्या करेगी, अशी वृत्ती पण मी बघितलेली आहे.
आणि ये क्या करेगी? <chuckles>
पण जेव्हा तुमचा स्ट्रॉंगनेस किंवा तुमची खंबीर बाजू, कारण तुमची विषयावरची पकड ही जर का पक्की असेल ना, तर ते एका लिमिटनंतर तुम्हाला टेकन फॉर ग्रँटेड करत नाहीत.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे आत्तापर्यंत मी टिकले आणि ह्याच्या पुढेही टिकेन याची खात्री आहे मला.
तुम्ही नक्कीच टिकाल, कारण एका व्यावसायिक किंवा एका उद्योजिकेतेला जे गुण लागतात, प्रचंड जिद्द आणि एक आक्रमकपणा, ते सगळं तुमच्याकडे आहे. मला सांगा, एखादी महिला जर अशा पद्धतीचं काम करू इच्छित असेल आणि तिला त्याच्यामध्ये पुढे उत्कर्ष करायचा असेल स्वतःचा, तर कुठल्या कुठल्या तांत्रिक बाजूंची तिने काळजी घ्यायला पाहिजे, तिने काय काय करायला पाहिजे त्यासाठी? तर हां, म्हणजे काय काय केलं पाहिजे की बाबा लायसन्स आहे, काय असतं?
पेपर वर्क हो, पहिली सगळ्यात म्हणजे तुमचं ऑफिस तुमचं सेटअप करता तेव्हा तुमचा ते त्याचंच पहिलं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं.
हं. हं, हं.
ओके, आणि तुम्हाला तुमची कंपनी प्रॉपर रजिस्टर करावी लागते.
हं.
आता असं पूर्वीसारखं थातूर मातूर चालत नाही. या सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या तुमचे टॅक्सेशनचे पेपर्स, GST, आता GST असल्यामुळे GST, त्याच्यानंतर आम्ही लेबर हँडल करतो, त्याच्यामुळे ESIC PF हे सुद्धा आम्हाला घ्यावं लागतं.
हं, हं. हं. हं, हं.
आणि ते रेग्युलर
म्हणजे काय असतं ते?
ह्यांचा म्हणजे जे कामगार काम करतात त्यांची सेफ्टी हे त्याच्यामध्ये कव्हर केली जाते त्या प्रोजेक्टपुरती.
हं. हं, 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 हं. बरं.
प्रत्येक प्रोजेक्टचा आमचा एक इन्शुरन्स असतो.
बरं.
समजा साईटवरती कोणाला काही घडलं, कारण आमचं हे काम खूप जोखमीचं असतं, त्याच्यामध्ये सतत ड्रिल मशीन किंवा हातोडीचं काम किंवा कटरचं काम चालू असतं.
हं, हं. बरोबर. हं.
शिडीवरती लॅडरवरती चढून लोकं वरती सिलिंगला काम करतात.
हं.
आम्ही सेफ्टी खूप नॉर्म्स पाळतो, म्हणजे हेल्मेट आहे, जॅकेट आहे.
हं.
मी स्वतःसुद्धा हेल्मेट आणि जॅकेट घालते आणि मग साईटवर जाते. बूट असतात वेगळ्या प्रकारचे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं हॅमर, समजा काही मोठं मशीन काही पटकन काही झालं अपघात, तर त्याची कव्हर केला जातो, त्याची कंपनीवरती लायबिलिटी येत नाही पटकन.
हं. हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत घेत हे सगळं तुम्हाला उभं करावं लागतं.
खूप छान सांगताय. फक्त मला इथे एक प्रश्न असा निर्माण झाला, की जेव्हा एखादी साईट तयार होत असते इंटिरियर डिझायनिंगची, त्यावेळेला काम करणाऱ्या महिला नसतात, म्हणजे कामगार वर्ग हा पुरुषच असतो. पुरुष चार शिव्या देऊन त्यांच्याकडनं काम करून घेऊ शकतो. एक स्त्री म्हणून तुम्ही हे काम कसं करून घेता त्यांच्याकडनं?
माझा बऱ्यापैकी धाक असतो, कारण तुम्हाला तुमचा विषय जेवढा पक्का माहिती असतो ना, आणि त्यांच्या नजरेमध्ये तुमची म्हणजे जरब दिसलीच पाहिजे की नाही ही काही सिरियस आहे ह्या कामाबद्दल.
<laughs> अच्छा. हां. हं.
प्रत्येक वेळेला तुम्हाला आरडाओरडा करून किंवा वाईट शब्द बोलूनच तुमचं काम होतं अशातला भाग नाही, जे आपण करत नाही नॉर्मली, आपल्याला म्हणजे आपल्या संस्कृतीत पण आपल्याला आवडत नाही.
होत नाही. हं. हं. हं, हं.
पण माझा हा विषय आहे आणि मला हे काम पाहिजे, ह्याच्यामध्ये जो ठामपणा आहे ना, हा ठामपणा तुमच्या नजरेतनं त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं.
मी नाही काम केलं ना तर ती उद्या येऊन मला काय बोलेल सगळ्यांसमोर.
आणि मला वाटतं तुम्ही मगा म्हणालात तसं, की तुम्ही करा मी जाते घरी असं नाही, तर तुम्ही स्वतः तिथे जातीने थांबता आणि ते काम करून घेता.
मी कधी कधी पहाटे 3ला पण साईटवरती होते.
बरोबर. आता हे सगळं करताना तुम्ही तुमच्या कंपनीची जाहिरात कशी करता मग?
हां, <laughs> कंपनी जेव्हा चालू केली त्यावेळेला हे सगळे पेपरवर्क सांभाळत असताना कंपनीची माझी एक सुंदर वेबसाईट आहे आणि दर महिन्याला मी माझ्या विषयाशी रिलेटेड लेख लिहिते आणि ते पब्लिश करते मी.
हं. बरं. हं. हं, हं. हं.
आणि पब्लिश करायला आता इतकी सुंदर माध्यमं जी मोफत अवेलेबल आहेत, फॉर एक्झाम्पल तुम्हाला लिंक्डइन आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब चॅनल्स तुम्हाला आता फ्री ऑफ कॉस्ट काढता येतात.
हं, हं. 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 बरोबर आहे.
सो जेणेकरून तुमची कंपनी, तुमचा विषय हा लोकांपर्यंत सतत पोचतो.
हं, हं.
आणि त्याच्यातनं सुद्धा आम्हाला गुगलवरनं सुद्धा आम्हाला खूपसे क्लायंट आलेले आहेत आणि खूप चांगले रिनाऊंड क्लायंट आलेले आहेत.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे प्रत्येकाने आता हे जागरूकता जाहिरातीची ही असलीच पाहिजे. म्हणजे पूर्वी पेपरमध्येच ॲड दिली म्हणजेच तुमची कंपनी लोकांना कळते अशातला भाग नसून हेही माध्यमं आता आहेत, त्याचा पुरेपूर सगळ्यांनी वापर करायला पाहिजे.
करून घेतला पाहिजे. आता त्रिमित रचनेच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला एक कंपनीची प्रमुख म्हणून एस्टॅब्लिश केलं, बरोबर? एक स्थिर स्वतःचं आर्थिक आणि एकूण स्थिरता तुम्हाला प्राप्त झाली. पण ते करतानाच हर हायनेस नावाची एक संस्था किंवा कंपनी म्हणूया आपण, ती तुम्ही सुरू केली. तर काय आहे नक्की ही हर हायनेस?
हर हायनेस्ट आहे आणि आपण तिच्या घराबद्दल बोलतो
तिच्या घराबद्दल.
आणि हा महिलांच्या घराबद्दलचा विषय आहे.
हं. हं.
आणि मला सांगायला तुम्हाला नक्कीच आवडेल, हा विषय महिलांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे ही कंपनी महिलांना जे गायडन्स देते, त्यांना सल्ला देते किंवा मार्गदर्शन करते, हे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट करते.
हं, हं. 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 विनामूल्य असतं हे सगळं.
हो.
म्हणजे की घर कसं घ्यावं असं?
ॲक्च्युली हा विषय असा आहे की हे प्रत्येक महिलेने घर घ्यायला पाहिजे असा माझा अट्टहास आहे, असा म्हणाल तरी चालेल.
हं, हं. म्हणजे सासरी सगळं चांगलं असलं, नवरा छान कमवता असला तरी सुद्धा तिने घर हे घेतलं पाहिजे.
तरीसुद्धा हो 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 होय होय. जसं तिला पैठणीचं स्वप्न पडतं ना, तसं तिला स्वतःच्या घरावरचं स्वप्नसुद्धा पडतं, पण त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
<laughs> हं, हं, हं.
पण मग तिने लक्ष द्यायला पाहिजे, कशाला दुसऱ्यांनी करून द्यायला पाहिजे, तूही करू शकतेस.
बरोबर. कशामुळे वाटलं की हर हायनेस सुरू करावं आणि प्रत्येक महिलेकडे स्वतःचं घर असलं पाहिजे, असं का वाटलं?
हे खरं सांगायचं तर ही माझीच म्हणजे मी स्वतः अनुभव घेऊन त्या अनुभवाच्या म्हणजे कठीण परिस्थितीतनं जाऊन आलेली संकल्पना आहे.
बरं.
मी फार लहान वयामध्ये घर घेतलं. याचं कारण थोडंसं घरच्या काही विरोधामुळे मी वेगळी झाले आणि घरच्या वडिलांनी एक्सपेशली मला काही सपोर्ट केला नाही की तू ये घरी, किंवा कारण समाज काय म्हणेल हे आपल्याकडे फार असतं.
हं, हं. हं, हं. म्हणजे विभक्त झाल्यानंतर वडिलांनी सपोर्ट नाही केला.
विभक्त झाले लग्नानंतर आणि त्यावेळेला मी असं म्हटलं की नाही, ह्याच्यावरती आपण उभं राहायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आपल्यामध्ये हिंमत आहे, आपण चांगलं शिकलो आहे, आपण चांगलं काम करतो आहे, तर आपण हे घर आलं पाहिजे आणि आपण आपलं स्वतःचं का होईना पण एक घर घ्यायला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
त्यावेळेला माझा मुलगा फार लहान होता आणि मी स्वतःचं घर घेतलं, फार लहान वयात घेतलं. आणि मग त्यावेळेला ज्या डिफिकल्टीज किंवा त्यावेळेला जे चॅलेंजेस, अडचणी समोर आल्या माझ्या, त्याच्यातनं ही संकल्पना आलेली आहे.
अडचणी आल्या. हं. एक अगदी थोडक्यात सांगा की ज्या महिलांना असं स्वतःसाठी घर घ्यावंसं वाटतं आणि मग त्या कुटुंबात असोत किंवा कुटुंबात नसोत, त्यांनी घर घेण्याचं स्वप्न बघितलं पाहिजे. काय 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 गोष्टी त्यांनी करायला पाहिजे, अगदी पटकन सांगा ना जरा.
हो, काय आहे माहिती आहे का की महिला आपण थोड्याशा भावनिक असतो.
हो.
मला हे पाहिजे असं म्हणून मोकळ्या होतो आपण, पण त्याच्यामागे काय तयारी करायला लागते ह्याची विचारच ते करत नाहीत. सो तुम्ही घर कुठल्याही घरं सांगायचं तर माझं असं आव्हान आहे की संकटच आल्यानंतर घर घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे.
हं, हं, हं,
कुठेही चांगल्या ठिकाणी तुम्ही असा, सधन असा, थोडेसे पैसे कमवत असा, पण स्वतःची मिळकत साठवून छोटं का होईना पण स्वतःचं घर घ्या.
हं.
त्याच्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स, RBIचे काही फॉलो करायला लागतात नॉर्म्स, नियम असतात.
नियम फॉलो करायला पाहिजे. हां.
तुम्हाला लोन घ्यायचं असतं किंवा तुम्हाला बेसिक अमाऊंट जमा करायची असते.
हं.
ती बेसिक अमाऊंट तुम्हाला स्त्रीधनातनं सुद्धा उभी करता येते.
हं. हं, हं.
दागिने हे स्त्रीधन आहे, ते बँकेकडे ठेवल्यानंतर तुम्हाला डाऊन पेमेंटसाठी पैसे मिळतात आणि उर्वरित रक्कम ही तुम्ही बँकेकडे कर्ज म्हणून घेऊ शकता.
हं.
पण बँक तुम्हाला, तुम्ही कर्ज घ्यायला आलात म्हणून तुम्ही लगेच देऊ शकत नाहीत. 3 वर्षाचे इन्कम टॅक्सचे रिटर्न्स फाईल करायला लागतात.
हं, हं.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवायला लागतात.
हं.
तुम्ही नोकरी करत असाल त्याचा दाखला तुम्हाला त्यांना दाखवावा लागतो.
हं.
हे बेसिक गोष्टी आहेत.
इथे एक मला असा प्रश्न आहे की महिला, आता तुमची हर हायनेस जे आहे त्याच्यातर्फे काही महिलांना घर घेण्यासाठी तुम्ही मदत केली का?
हो.
आणि महिला पटकन तयार होतात का? काय अडचणी येतात?
<laughs> नाही, महिलांना पहिले स्वतःचं रडणंच सांगायचं असतं.
<laughs>
तर मला असं तुमच्या माध्यमातून सांगणं असं आहे की प्रसंग प्रत्येकावरती वेगवेगळा येतो.
हं, हं.
त्या प्रसंगाला थोडंसं बाजूला ठेवून तटस्थपणे, खंबीरपणे उभं राहून आपल्याला परिस्थितीला सामोरं जाऊन त्याच्यातनं निर्णय काढायची गरज आहे, सोल्युशन काढायची गरज आहे.
हं, हं.
तर मला असं वाटतं हा निर्णय तुम्ही करायलाच पाहिजे. किती वर्ष रडाल तुम्ही, आणि एक पाऊल तुमचं तुम्हाला कुठे आयुष्यात नेईल हे तुम्हाला सांगता येत नाही.
हं, हं. पण सोपं असतं का या महिलांना सांगणं की बायांनो घर घ्या गं?
नाही, माझ्यासाठी खूप, म्हणूनच फार कमी महिलांना मी घर देऊ शकले, कारण अर्ध्या महिलांच्या बाबतीत नको बाई, मला भीती वाटते, मी एकटी रात्री झोपू शकत नाही.
हां? हां. हं. हं, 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 हं.
आणि ही भीती आहे ना, ही तुमच्या आतमध्येच आहे. ती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
हं. महिलांनी घर घेताना कुठल्या गोष्टींची त्यांनी जाणीवपूर्वक काळजी घेतली पाहिजे?
डॉक्युमेंटेशन किंवा कागदपत्रांची पूर्तता हे कंपल्सरीच आहे, कारण प्रत्येक बँकेच्या नियमांमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्याच लागतात. परंतु मला एक इकडे नमूद करावंसं वाटतं, पुरुषांना पण मी अपील करेन की स्त्रीच्या नावाने महाराष्ट्रामध्ये जर का तुम्ही पहिलं घर असेल आणि जर का तिच्या नावाने पहिलं नाव ठेवलं तर तुम्हाला 1% ही सबसिडी आहे रजिस्ट्रेशन ॲग्रीमेंटमध्ये, महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे 2021मध्ये.
अच्छा. हां, हां, हां.
त्याच्यानंतर
म्हणजे तिला नाव बदलायची गरज नाही असं म्हणतेय तू?
नाही, पहिलं नाव तिचं, रजिस्ट्रेशनमध्ये पहिलं नाव तिचं, दुसरं नाव वडिलांचं, भावाचं, नवऱ्याचं, कोणाचंही चालेल.
अच्छा. हां. हां, हां.
तर तिचं पहिलं, तिच्या नावाचं हे पहिलं घर असेल तर तिला 1% हे डिस्काउंट आहे, शासनानेच दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने.
हं. बरं. हं.
आणि इतर पण स्टेटमध्ये वेगवेगळ्या लोकांमध्ये स्टेटमध्ये स्टेट वाईज आहे.
हं.
त्याच्यानंतर तिला म्हणजे पंतप्रधान आवास योजना आहे, जी एका पर्टिक्युलर इन्कमच्या लेवलच्या खालच्या महिलांसाठी पंतप्रधान आवास योजनेनुसार तिला सबसिडी आहे 2,60,000 रुपयापर्यंत तिच्या मूळ रकमेच्या.
हं. हं, हं. हं, हं. बरं. हं.
म्हणजे 15 लाखाचं घर असेल समजा आणि तिचं पहिलं घर असेल तर त्याच्यामध्ये तुमच्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तिला 2,60,000पर्यंत तिला सबसिडी मिळते सेंट्रलकडनंच, पंतप्रधान आवास योजना.
हं.
प्रत्येक बँकेमध्ये ही सोय आहे, जाऊन चौकशी करायला लागते तुम्हाला, बँक स्वतःहून सांगत नाही बऱ्याचदा. इन्कम टॅक्समध्ये सुद्धा तिला स्त्री म्हणून बेनिफिट आहेत.
बेनिफिट आहे. हं.
दुसरी गोष्ट, स्त्री आणि तिच्या नवऱ्याने दोघांनी घर घेतलं असेल तर त्याचं जे इन्कम जे तिचं दाखवलं जातं त्याच्यामध्ये त्यालासुद्धा इन्कम टॅक्स बेनिफिट मिळतात.
हं.
शिवाय तिला काही बँकांचे क्रायटेरियाज आहेत की महिला घर घेणार असेल तर ते 0.5% डिस्काउंट देतात EMIमध्ये, म्हणजे रेट ऑफ इंटरेस्टमध्ये.
हं. हं, हं, हं.
सो असे विचार करता जर का लाँग टर्म बघितला, बरं, दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या नावाने प्रॉपर्टी असल्यामुळे तिची सुरक्षितता हा एक भाग नक्कीच झाला.
बरोबर.
दुसरी गोष्ट, तिच्या आणि त्याच्या सहीशिवाय कोणीच एक विकू शकत नसल्यामुळे दोघांची सुरक्षितता आली.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सर्वार्थाने हे तिच्यासाठी हे फायद्याचं आहे.
मला असं वाटतं ज्याचं पहिलं नाव असतं स्त्रीचं, तर तिला तिच्या नावावर जर घर नोंदणी झाली असेल तर सबसिडी मिळायला 1% मदत होते असं तुम्ही आता म्हणालात.
स्त्रीचं पहिलं नाव, पण ते पहिलं घर हवं.
पहिलं घर हवं. अनेक वेळा असं दिसतं की खूप मोठा उद्योग असेल तरच ती बाई इन्कम टॅक्स भरताना दिसते, पण अगदी छोटा छोटा व्यवसाय, अगदी भाजीवाली असेल तरी तिने स्वतःची फाईल इन्कम टॅक्सची केली पाहिजे का? काय मत आहे तुमचं?
नाही, 0 रुपयेसुद्धा तुम्ही इन्कम टॅक्स भरू शकता. म्हणजे काही इन्कम नाही आहे पण इन्कम टॅक्स भरू शकता.
हां.
माझं तो तुम्ही बरंच तुम्ही हा चांगला विषय काढलात. मला अगदी महिलांना सांगावंसं वाटेल, तुम्ही छोट्यातला छोटा व्यवसाय करत असाल तरी तुम्ही त्याचं मूल्यमापन किंवा त्याचं CAकडनं दरवर्षी इन्कम टॅक्स रिटर्न भरून घ्या.
हं. हं, हं, हं.
हळूहळू तुमची फाईल डेव्हलप करा. GST number, तुम्हाला जर का मोठ्या कंपन्यांमध्ये समजा तुमचं प्रॉडक्ट विकायचं असेल किंवा त्यांना दाखवायचं असेल तर पहिली ती कंपनी तुम्हाला विचारते की तुमचे पॅन नंबर काय आहे, तुमचा GST number काय आहे.
अगदी.
हे बेसिक गोष्टी आहेत. तुमचं शॉप एस्टॅब्लिशमेंट आहे का, हे बेसिक गोष्टी आहेत आणि या सगळ्या फुकट आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहेत.
हं.
आणि ज्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही शासनाच्या जाऊन तुम्ही काढू शकता स्वतः आणि याला काही वेळ लागत नाही.
आणि मला असं वाटतं त्या महिलांना येत नसेल हे सगळं तर अनेक समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत ज्या अशा प्रकारच्या कामांना मदत करतात, तर त्यांचा आधार त्यांनी त्याच्यासाठी घेतला पाहिजे.
आता MSME registration फार महत्त्वाचं आहे या सगळ्यामध्ये.
हं, हं.
म्हणजे हर हायनेस माझी स्टार्टअप इंडियाच्या अंडर रजिस्टर्ड आहे, कारण ही संस्था महिलांना पूर्णपणे मदत करते.
बरं.
म्हणजे मी इन्कम टॅक्स भरते पण त्याचा बेनिफिटही मला स्टार्टअपचा असतो, त्याच्यामुळे मी घेते.
हं, हं.
पण रजिस्ट्रेशन हे फार महत्त्वाचं आहे तुमचं. MSME, आता माझी कंपनी त्रिमित रचना आहे, ही MSME registered आहे.
हं. हं,
याचं कारण असं आहे की MSMEचे म्हणजे लघु आणि मध्यम व्यावसायिकांचे काही बेनिफिट्स आहेत, ते लागू पडतात आम्हाला. त्याच्यामुळे पैसे थकवू शकत नाही एखादा क्लायंट जास्ती काळ. त्याच्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला मदत कोण करेल? जर का तुमच्याकडे तुमचं पेपरवर्क चांगलं असेल, तुमचं सगळं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन असेल, तुमच्याकडे सगळ्या गोष्टींची पूर्तता असेल, तर तुम्हाला कोणीतरी मदत करेल.
म्हणजे नोंदणी सुद्धा केली असली पाहिजे.
होय होय.
प्रज्ञा, तुमच्याकडे पाहिलं की तुम्ही खरं किती अडचणींचा सामना केलाय, पण तुम्ही अत्यंत खंबीर आणि म्हणजे तुमची नक्कीच तुमचा दरारा आणि तुमची भीती वाटत असेल, तर ही ऊर्जा, ही शक्ती कशामुळे आली आहे तुमच्यात?
पॉझिटिव्हिटी म्हणूया चांगल्या ह्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला माझा एक गुरु आहे आणि तो अजूनही मला अजूनपर्यंत साथ देतोय, तो म्हणजे माझा स्पोर्ट्स, खेळ.
खेळ, क्या बात.
आणि गेले कित्येक वर्ष मी वेगवेगळे खेळ खेळते. म्हणजे लहानपणी तर मी रेग्युलरली खेळत होते. आणि खेळ हे तुम्हाला आयुष्य शिकवतं. म्हणजे जिंकणंही तुम्हाला कसं आनंदाने व्यतीत म्हणजे सेलिब्रेट करायचं आणि हरणंही कसं सेलिब्रेट करायचं हे शिकवतं खेळच. कुठलीही शाळा किंवा महाविद्यालयामध्ये हे शिकवलं जात नाही.
म्हणजे आनंदाबरोबर हरण्याचाही उत्सव करता येतो.
अगदी.
<laughs>
त्याच्यामुळे पुन्हा उठून हरल्यानंतर पुन्हा उठायचं आहे आणि पुढचा गेम परत जिंकायचा आहे, या जिद्दीने आपण परत प्रॅक्टिस करतो आणि परत आपण जिंकतो आणि परत नव्या जोमाने उभे राहतो.
हां, क्या बात, क्या बात.
तो माझ्या मते प्रत्येक महिलेनी किंवा छोट्या मुलींना आपल्या आयांनी खेळायला पाठवलं पाहिजे. मग ते मैदानीच खेळ पाहिजेत, कॉम्प्युटरवरचे किंवा मोबाईलवरचे नसून मैदानीच खेळ पाहिजेत.
मंडळी, अतिशय मोलाचा सल्ला आहे की मुलांना अभ्यासाबरोबर कुठला तरी एक खेळ नक्की खेळायला लावा. खूप छान प्रज्ञाताई, आपण आज आमच्याशी मनमोकळा संवाद साधलात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
Thank you, धन्यवाद.
मंडळी, थांबायचं आहे, पण अर्थातच त्याआधी एक कानमंत्र. आपल्याशी संवाद साधतायत DP Mhaiskar फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा सुधाताई म्हैसकर. धन्यवाद.
आमचा व्यवसाय सुरू करताना आमचे जे भागीदार होते ते आम्हाला अशाच रीतीने खत भेटले की तुम्हाला जो प्रॉफिट होईल तो त्यांच्या स्वतःच्या खिशात ते ठेवायचे. व्यवसाय वाढवायचा असला तर आपला प्रॉफिट जर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये घातलात तर तुमचा व्यवसाय आणखीन जोरात पुढे जाऊ शकतो. पण तो प्रॉफिट जर तुम्ही घातला नाही तर तुमचा हे वाढू शकणार नाही व्यवसाय. त्यासाठी प्रॉफिट लक्षात ठेवला पाहिजे की आपण किती घ्यायचा आणि बिझनेसमध्ये परत किती घालायचा. तो घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमचं हे वाढलं उत्पन्न तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस.
आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.